आज आपल्याला भोलेनाथांचा विवाह पाहायचा आहे अंतिम चरणामध्ये, शेवटच्या क्षणामध्ये. आजच्या कथेमध्ये असं येते की शौनकजी ऋषी समोर बसलेले आहेत. सूतजींनी सांगायला सुरुवात केलेली 88,000 ऋषींना नैमिषारण्यामध्ये कथा सांगतायत. आत्मदेवजी ब्राह्मण होते. आत्मदेवजी ब्राह्मणाने रात्रंदिवस देवाची पूजा करावी, म्हणजे भगवंताचे खूप लढीवाळ भक्त होते ते. रात्रंदिवस देवाची भक्ती करत होते, पूजा करत होते, मनोभावे पूजा करायचे, निस्वार्थी पूजा करायचे. लक्षात ठेवा, आत्मदेवजी ब्राह्मणाने निस्वार्थी देवाची पूजा केलेली आहे. देवाकडे कधीच काही मागितलं नाही. तुम्ही आम्ही माणसं, आपण मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर देवाला काही ना काही मागत राहतो. देवा आम्हाला संतान प्राप्ती नाहीये, संतान प्राप्ती दे. देवा कष्ट करतोय पण यशच मिळत नाहीये, यश मिळू दे रे देवा. देवा माझा मुलगा खूप शिक्षण घेतोय, त्याला नोकरी लागू दे. माझ्या मुलीला सुंदरपैकी नवरदेव भेटू दे. आता ह्याच्यात एक नवीन वाढवा झालाय. वाढवा असा झालाय, आता सुंदरपैकी नवरदेव भेटू दे म्हणायचं कामच नाही पडलं. आता नवरदेवालाच म्हणावं लागायला की सुंदरपैकी नवरी भेटू दे. उलट झाले. पहिला काळ असा होता, पूर्वीच्या काळी पोरीचा बाप जात होता. पोरीचे बाप म्हणजे मुलीचा वडील जात होते मुलाच्या घरी. माझी मुलगी लग्नाला आली हो, पदरात घ्या ना, तेवढी पदरात घ्या माझी मुलगी. कोण म्हणत होता? पोरीचा बाप पोराच्या बापाला. आता नाही, आता पोराचा बाप असा गावानं फिरतोय, सोयरेच्या गावाने, सगळ्या लग्न मंडपात दुसरीकडे कुठंच लक्ष नसतं, पोरीकडे लक्ष असतं. पोरीच्या आई वडिलांची भेट घ्यायची, मग परिस्थिती, आपलं पोरग काय करते, तुमची मुलगी काय करते सांगत बसायचं सगळं काही. नोकरी लागलाय हो मुलगा, छान आहे, मस्त आहे. मग तिथे गेले की त्यांना एकच काम लागले, मुलगी बघायची मुलाकरता. आताचा काळ आहे हा, परंतु पूर्वीच्या काळी तसं नव्हतं. पूर्वीच्या काळी वडिलांना जावं लागत होतं मुलाच्या घरी, आमची मुलगी घ्या हो पदरात, एवढं होतं. आता विचार करायला गेलं तर असे गिऱ्हाईक आमच्याकडे खूप येतात. ताई एवढे गाव फिरता हो तुम्ही, या गावची कथा झाली की त्या गावला जाता, इथं कीर्तन करता, तिथं कीर्तन करता, अख्खा महाराष्ट्र फिरता.
पहा बरं आमच्या पोराला पोरगी. माय वाघा, मी त्याच करता फिरती तुमच्या पोराला पोरी पाहायला. आम्हाला दुसरे काही कामच नाही. तर आता तुम्ही सांगितलेच म्हटल्यावर असं पाहायला गेलं तर आमच्याकडे भरपूर पोरीची ठेपी आहे. तुम्ही जरी आम्हाला सांगितलं तरी आम्ही तुमच्या मुलासाठी बघतच नाही, कारण की तुमच्या मुलाचा स्वभावच माहित नाही आम्हाला. बरोबर आहे? कोण्या गोष्टीची आम्ही हमी उचलायची? मुलाचा स्वभाव माहित नाही, तो काय करतो हे माहित नाही, तुला शेतीबाडी किती आहे हे माहित नाही, आणि मग कसं बघू? <laughs> हा बरोबर आहे. मग ज्यांना कोणाला आपल्या मुलासाठी मुलगी बघायची त्या मुलाला कथेत येऊन बसवा, मग मला कळल 7 दिवसात हा कसा आहे, मग तुमच्यासाठी पाहू. नवरदेव बसलेले आहेत का? बसू द्या बसू द्या, चांगली गोष्ट आहे हो. आणि बरोबर आहे, मुलीचा बाप तुमच्या घरी मुलगी देईलही. आजकाल कसं झालंय बघा, मुलीचे वडील बघतायत, मुलगा बघतायत हा, परंतु तो मुलगा सुद्धा संस्कारी असणं गरजेचं आहे. आई वडिलांचे त्या मुलांवरती संस्कार सुद्धा असणं गरजेचं आहे. मग असला जर संस्कारी मुलगा असेल, त्याच्या घरी शेती नको, बाडी नसो, त्याला नोकरी नसली तरी चालेल, कष्ट करून जगणारा जरी असला तरीही चालेल, पण तो व्यसनी नसावा, उधळपट्टी करणारा नसावा, या हातानं आणायचं आणि या हातानं उडवायचं असा नसावा. काय हो ग त्या मुलीचं आयुष्य बरबाद होतं. नको, असा मुलगा नकोच. ऐका माय बापू, आत्मदेवजी महाराजांनी भगवंताची निस्वार्थ भक्ती केली. स्वार्थ नाहीये त्यांचा, कोण्याच गोष्टीमध्ये स्वार्थ नाहीये, परंतु आतल्या अंतःकरणामध्ये कुठंतरी त्यांच्या दुःख आहे. दुःख असं आहे, त्यांना संतान प्राप्ती नाही, मुलगाही नाही, मुलगीही नाही. दुःख आहे अंतःकरणामध्ये, परंतु देवाच्या समोर मांडत नाही. देवा मला संतान प्राप्ती दे, कधीच नाही मागितलं, कधीच नाही. सकाळी उठावं, स्नान करावं, भगवंताची पूजा करावी, फुलं आणावे, देवाला वाहावे, त्यांना एकच काम होतं. परंतु अंतःकरणामध्ये कुठंतरी दुःख आहे. एक दिवस घरामध्ये बसलेले होते, पूजा वगैरे झाली, पत्नीने स्वयंपाक केला, जेवणाचं ताट आणलं, जेवण करतायत आणि जेवण करता करता लक्षात आलं, अरे मी जेवतोय परंतु आता जर मला मुलगा असता किंवा मुलगी असती, संतान असतं, तर माझ्या बाजूला ते सुद्धा जेवायला बसलं असतं, त्यांनीही जेवण केलं असतं. कुठे गेल्याच्या नंतर माझी त्याने वाट पाहिली असती, माझे वडील कधी येतात. विचार मनात चालू आहे. जेवणाचं ताट लोटून दिलं बाजूला आणि निघाले वनाच्या दिशेने. अरण्यामध्ये गेले आणि अरण्यामध्ये तिथे गेल्याच्या नंतर आता मात्र मनामध्ये विचार आलाय, जगण्याला काय अर्थ आहे, संतान प्राप्ती नाहीये, मला आता जगायचंच नाही, मी आता आत्महत्या करतो. मनात विचार चालू आहे माय बापू. विचार करत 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 असताना विहिरीवरती गेले. विहिरीवरून उडी टाकणार तितक्यात ऋषींनी हात धरला. काय करतोस? डोळे पाण्याने डबडबले आहेत आणि डबडबल्या डोळ्यांनी आत्मदेवजींनी बोलायला सुरुवात केली. सोडावं मला, मला नाही जगायचं, मला जगण्याची इच्छा नाहीये, मला मरायचंय. ऋषींनी म्हणावं, अरे कित्येक युगाने युग गेल्याच्या नंतर मानवी जन्म मिळतो आपल्याला, आणि एवढा श्रेष्ठ असणारा मानव देह तू संपवतोस, काय झालं मला सांगशील? सांगायला सुरुवात केली, ऋषी मला संतान प्राप्ती नाहीये, आयुष्यामध्ये माझ्या दुःख आणि दुःखच आहे. ऋषी माझी जगण्याची इच्छा संपून गेली, मला मरू द्या, आता मला आत्महत्या करायची आहे. ऋषी सांगतायत, अरे नको आत्महत्या करू, परत परत हा मानव देह भेटणार नाही. अरे जगतात तर सगळेच, सगळेच जगतात, कुत्रे जगतात, गाढवं जगतात, जनावरं जगतात, परंतु या जगण्याला अर्थ नाहीये. जगणं ते सर्वात श्रेष्ठ म्हणजे मानव देहाचं जगणं आहे. खूप समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु आत्मदेवजी महाराजांनी ऐकायलाच तयार नाही. अंतकरणामध्ये घर झाले दुःखाचं, फक्त एकच मनात विचार आहे, आता करायची ते फक्त आणि फक्त आत्महत्या, जगायचं नाहीये मला. आणि हा विचार 75% लोकांच्या मनामध्ये येतो ज्या वेळेस व्यक्तींवरती संकट येतं. आयुष्यामध्ये दुःख आलं की बऱ्याच अशा स्त्रियाही आहेत आणि पुरुषही आहेत, थोडस काहीतरी झालं की ते आत्महत्या करतात. ए मांडी घाल, शांत बसा.
आयुष्यामध्ये थोडस दुःख आलं की व्यक्ती आत्महत्या करतो. विनंती आहे ग मायांनो माझी, हात जोडून तुम्हाला विनंती करते, हा मानव देह परत परत मिळत नाही, एकदाच मिळतो. आणि एकदा मिळाला मानव देह भगवंताच्या चरणाशी तुम्ही लावा, तुमच्या आयुष्यामध्ये कधीच दुःख येणार नाही, कधीही येणार नाही. छोटस उदाहरण मी हमेशा सांगते, ते उदाहरण.